ए, थांबाय म्हातारे.
अरे अर्जंट आहे, सरक सरक सरक.
थांबाय म्हातारे.
अरे अर्जंट आहे ना.
अरे, एवढ्या घाईमध्ये चालली कुठं?
मुताले चालस का?
हे? मुताला? अगं म्हातारे, अरे.
सर ठीक हो. चड्डी मग मुतीन बरं मी.
हे? म्हातारे, शासनाने जागोजागी स्वच्छतागृह बांधले, तिथं जाऊन मुतावा.
हा. हा.
इथे काय आता माझ्या समोर मुतते का?
गोकुळबाई गोकुळ.
गोकुळबाई म्हणजे?
Buy one get one free.
हे buy one get one free.
हा.
म्हातारे, तुम्हाला ओळखलं नाही?
हा. तुला वर का पण गेलो होतं का?
म्हातारे, नीट बोल. तुम्हाला खरंच ओळखलं नाही?
नाही.
बरं ठीक आहे, मी तुला माझी खून सांगतो, तुम्हाला ओळखशील आता लगेच.
हा.
हा, लक्ष दे बरोबर.
लगे.
हे बघ,
पैसा.
ओळखलं ना? कोण मी?
कोंबडी पाय मांडा चक्कर असतो तो.
हे?
अशी म्हातारा 300 रोज ना तरी कोंबडी काय चर्च तरी कोंबडी काय चर्च नाही.
हे? नाही म्हातारे, बरं चालेल, तुला माझी दुसरी खून दाखवतो.
हा.
हा, आता लक्ष दे बरोबर. हा, हा, आता हे बघ.
हा. असं पहिलं सांगतात ना ग.
हा.
हा, ऊस तोड्या वा.
हे? ऊस तोड्या नाही.
ऊस तोड्या नाही.
नाही म्हातारे, तुम्हाला खरंच ओळखलं नाही?
नाही का? हा. अरे तुला सांगा मग तुला ओळखलं पण गेलो होतं का?
काय?
हा.
म्हातारे, अगं मी कृष्ण आहे, कृष्ण.
हा. होय, कोणा पैसे बाजार होय. पहिला त्या 8 दिवस रांगले पाणी नाही तू मोठ्या गोचड्या चांगला जाव.
हा? अगं म्हातारे, मी कृष्ण आहे, कृष्ण.
गोचड्या जाव. बापरे, कुठेच नाही.
हा.
बापरे, मन लागतं आवडे मला सोन पापडी.
ए?
कोण आहे बेटा?
कृष्ण.
मला माहित आहे.
कोण तू?
तू माहिती आहे की.
ए, माझी माहिती आहे की आई.
बापरे. बोल बेटा.
आई.
चांगला मग दोन तीन गोष्ट पिले.
हे? मी का लहान आहे का दोन तीन घोट प्यायला?
काही भुक्या विचारला तू पिले आता टाइम आहे, कोणी नाही आणि गर्दी नाही कुठे नाही.
हे? नको नको म्हातारे, तुम्हाला खरंच ओळखलं नाही?
ते हा. अरे नाही ना.
अगं म्हातारे, तुझ्या भाषेत सांगायचं म्हटलं तर मी देव आहे, देव.
हा. हा. वय वय दे रे दे म्हणे मी.
कोणी बी उठाव सुटाव देव बनाव.
हा साला बोलणार लोक लाव तुम्हाला.
का गाई मावशी, कोणी बी उठाव सुटाव देव बनावा.
हा. मग
काल कुंजुरामध्ये देव बघितले, ते देव कसे?
कितले भारी होते.
काळ्या सावळ्या रंगाची मूर्ती,
काळ्या सावा रंगाची मुत्री.
मूर्ती इटीवर उभे, कटीवर हात, कटपुढे
मूर्ती का? इथे उभे, कट्यावर हात, ओ तुम्ही पैसे अडकून दाबाया.
पायी पद्म.
हा, पद्म दाबे चल, पद्म दाबते.
आता
पाणी टाका चालत बोली नो यांना काय नाही तो पाय दाबरे.
ए, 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 म्हातारे, अगं ह्यो पाय सोड, मग हा पाय देतो ना.
देवेन तू तसा उभा राहील तो पाय दाब.
हा.
काय त्या पब्लिक सामने इज्जत घालती ती वाली दाबतातच पाय.
अगं म्हातारे, मी कलियुगातला देव आहे.
हा. तर इकडं देवनी तू.
हा.
ते शादार का नाही झाला.
पायी पद्मा.
बाई पद्म.
मुखी रत्न.
मुखी रत्न.
बेबी हिरा.
बोंबील हिरवा.
खाते का?
नाही, उपाशी वान मटण मच्छी काही चालत नाही.
इथली मोठी मासे खाई.
राव मोठा काटा होता तेच मा.
आणि डोक्यावर का?
गवताचा मारा.
मोत्याचा तुरा असलाच पाहिजे, शोभलाच पाहिजे.
या भाऊची माऊली.
या बावले काय शोभील?
जणे डुकरीना जा.
म्हातारे, तुम्हाला खरंच ओळखलं नाही?
हा. नाही ना.
बरं, एक काम कर.
हा.
खांद्यावरचा पदर डोक्यावरती घे.
घेतला.
पोरींना बी सांग.
बोल ना. डोक्यावरचा पदर खांद्यावर घ्या.
ए, खांद्यावरचा पदर डोक्यावरती घे.
घेतला.
दोन्ही हात जोडा.
दोन्ही हात जोडा.
हा, जोडले का?
जोडले. हा.
म्हातारे, करू का आता सुरुवात?
हो, हो, तांबे झाला. मानकडून सुरुवात करशील ना?
अरे बाबा, तुम्हाला जर सुरुवात करायची असेल ना, पहिले मावशीकडून करा. मावशी मस्तीमध्ये आली.
हा, वय तिकडे. भाऊ.
हा.
मानकडून सुरुवात करशील ना?
हा.
गारामा पचाशी तू काही उभी पोहणार.
म्हातारे, यांच्याकडून सुरुवात करू आणि तुझ्याकडून काबर नको का?
हा. अरे गारामा पचाशी.
म्हणजे?
मी चायना डबडे.
तू चायना डबड?
मग.
आणि हे का?